Hello everyone, welcome back to my vlog. मी आहे भावना आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे things I have bought from Singapore. तर सर्वात पहिले सुरू करूया सगळ्यात कॉमन आयटम आणि जो सगळ्यांना आवडतो तो म्हणजे आपले चॉकलेट्स. मी वेगवेगळ्या व्हरायटीचे चॉकलेट्स आणले, तुम्ही पाहू शकता. ओके, त्यानंतर मी मागवलेत खूप आणि खूप सारे स्टिकर्स. तुम्ही कमेंट करून सांगा तुमचा फेवरेट कोणता आहे. आणि आम्ही ज्या शॉपमधनं घेतलं होतं त्या ओनर स्वीट होता, त्याने आम्हाला एक त्यांनी फक्त आम्हाला त्यांचं इन्स्टा पेज फॉलो करायला सांगितलं आणि त्याच्यानंतर त्याने आम्हाला फ्रीमध्ये दिलंय. Can you believe it? फ्रीमध्ये दिलंय. आणि माझं फेवरेट वन this one. आणि हे सगळे मॅग्नेट्स टू डॉलर्सचे आहेत. तुम्हाला तिथे खूप सारे स्टोर्स मिळून जातील, तिथून तुम्ही घेऊ शकता. आम्ही चायना टाउनला राहत होतो, तर चायना टाउनच्या ट्रेन स्टेशनच्या बाहेर निघायला निघायला शॉप आहे तिथे दोन तीन, की जिथे तुम्हाला स्वस्तात आयटम मिळतील. तर तुम्ही तिथूनच आयटम घेतले तरी छान होतील. हे सगळे दोन दोन डॉलरचे आहेत. नेक्स्ट थिंग मी घेतली आहे ह्या क्यूट साऱ्या पर्स. क्यूट आहे ना, आणि दोघांवर पण लिहिलंय Singapore. <laughs> I know this is not relevant but these are cute. Open करून दाखवते. साधा आपलं नॉर्मल पाऊच आहे, बट कॉईन ठेवण्यासाठी बेस्ट आहे. नेक्स्ट थिंग मी घेतली आहे हे खूप क्यूट चार्म्स. I think ट्रिपमधले ही माझी आवडती गोष्ट आहे. हे प्रत्येक हा एक एक चार्म थ्री थ्री डॉलर्सचा आहे, but look at the design, they are so pretty and beautiful. तर तुम्ही तिथे गेल्यावर असे चार्म्स पण घेऊ शकतात. कमेंट करून सांगा की तुमचा मला फेवरेट कोणता आहे. मला तर तिघं पण आवडले, बट तुम्ही सांगा. तर नेक्स्ट सुविनियरचा आयटम आहे, पहिला आहे ही घंटी. तिच्यावर मी तुम्हाला काढून दाखवते कशी दिसते ती. आणि बाय the way हे टेन डॉलर्सला चार वस्तू मिळाल्यात मला. You can see त्याची क्वालिटी पण खूप छान आहे आणि दिसायला पण खूप जास्त प्रिटी आहे. घेतलाय सेम याच्यामध्ये, हा पण जरा डिफरंट दिसला म्हणून घेतलाय मी. Look at this. हे एका टाईपचं होल्डर आहे, पण can you guess याच्यात काय आहे? याने तुम्ही फ्रुट्स खाऊ शकतात. याच्या डिटेल्स बघा, किती प्रिटी आणि किती छान आहे.
This is the item, but I don't think so मी कधी फ्रूट खायला यूज करेल. हा मोस्टली मी फक्त शोसाठीच हा पीस ठेवणार आहे. पण बघू शकता डिटेलिंग किती जास्त क्यूट आहे आणि क्वालिटी पण याची खूप जास्त छान आहे. तर last but not the least, पण सगळ्यात एक्सायटेड वाला आणि सगळ्यात कॉस्टली आयटम, टाडा! तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सिंगापूरचा most favourite brand Charles and Keith. मी तिथून दोन बॅग पिक केले आहेत. Let's do the unboxing. First bag, okay. आणि तिथे सिंगापूरला जात असाल तर आठवणीने त्याच्या बॅग आणा, कारण त्याची क्वालिटी पण छान आहे आणि इथे इंडियामध्ये येऊन खूप जास्त price चा फरक पडतो. सो माझं रेकमेंडेशन राहील की तुम्ही तिथून नक्की चार्ल्स अँड कीथच्या बॅग्स आणा, ते पण ड्युटी फ्रीमधनं, कुठल्याच मॉलमधनं नाही, कुठंच नाही, कारण तिथेच ड्युटी फ्रीवरच तुम्हाला एक्स्ट्रा दोन तीन डॉलरचा अजून जास्त कमी पडेल price, बाकीच्या मॉल्समध्ये वगैरे तुम्हाला कॉस्टली पडेल. So this is the bag number one. आणि जर तुम्ही लोकल मॉलमधनं वगैरे घेतलं तर तुमची जर शॉपिंग हंड्रेड डॉलरच्या वरती असेल तर तुम तुम्ही नंतर त्याचा टॅक्स क्लेम करू शकतात. But I don't think so तुम्हाला एअरपोर्टवर एवढा टाइम वेस्ट केला पाहिजे. त्यापेक्षा तुम्ही डायरेक्ट बॅग्स ह्या ड्युटी फ्रीमधनंच घ्या. पहिलेच तुमचे डिझाईन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे तुम्हाला तिथे जाऊन कमी याच्यामध्ये होईल, कमी वेळामध्ये तुम्ही बॅग सिलेक्ट करू शकाल. कारण एअरपोर्टवर इवन दो आपण जास्त टाईम अलोकेट केला असतो, पण तिथे बॅग्स पाहून खूप जास्त कन्फ्युजन होतं. सो I recommend की तुम्ही तिथेच पहिलेच डिझाईन सिलेक्ट करून ठेवा आणि तिथे जाऊन फक्त उचला. Look at this bag. ही माझी आवडतीची बॅग आहे. Let me open this for you. See, याची क्वालिटी तुम्ही बघू शकता आणि हा खूप जास्त युनिक पीस आहे. याच्यामध्ये याचे स्ट्रॅप्स पण दिलेत, मी अजून अनबॉक्स नाही केलेत, but this is very beautiful piece. छान छान ब्रँड्स, सो याला घ्यायला विसरू नका. I hope तुम्हाला ही माझी शॉपिंग आवडली असेल. तुम्ही Singapore ला गेल्यावर न चुकता ह्या वस्तू घ्या. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.